रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता वारीला आणि माऊली निघाले आहेत आळंदीवरनं आणि आता आपण माऊलींसोबत आळंदी ते पुणे जाऊयात. आणि आता ही गर्दी सगळी, ह्या सगळ्या दिंड्या आपल्यासोबत निघाल्या आहेत, माऊलींसोबत निघाल्या आहेत. आम्ही तुमच्यासोबत शेअर करत राहू आणि हा आपण व्हिडिओ लॉगमध्ये जर आला तर नक्की हा व्हिडिओ लॉग पूर्ण बघा, ज्यामध्ये आम्ही माऊलींच्या छोट्या छोट्या आठवणी यात घेण्याचा प्रयत्न करू. तर ही सगळी जी मंडळी इथे दिसते आपल्याला, ही मंडळी वाट बघते आपल्या माऊलीची. बरं, प्रत्येक जण आपल्या माऊलीसोबत पंढरीला पांडुरंगाच्या भेटीला जाऊच शकेल असं नाही, तरी लोक वाट बघतात ते माऊलींची की माऊलींना सांगू, निरोप देऊ की माय बापा आम्हाला आशीर्वाद पण द्या आणि आपल्या पंढरीच्या पांडुरंगाला पण आमचा निरोप द्यायला विसरू नका. आणि म्हणून ही मंडळी तरुण हौशे गवशे नवशे जसे वारीत असतात तसे हे आळंदी ते पुणे या टप्प्यामध्ये भरपूर असतात, जे फक्त इथल्या इथं माऊलींच्या दर्शनाची वाट बघतात आणि दर्शन घेऊन आपापल्या कामावर रुजू होतात. मग आताची परंपरा आणि ह्या पोशाखामागचं कारण काय?
तसं काही नाही, आता ही परंपरा काही वेगळी नाही तुम्ही, कारण की हा पोशाख वेगळा नाही, हा माऊलींचा पोशाख आहे. माऊलींचे फोटो बघा, त्यांनी असेच कपडे धारण केलेले.
यावर्षी माऊलींनी भरपूर सारा उन्हाचा त्रास कमी केलाय, त्यामुळे पावसाचा आनंद पण वाढलाय. आणि हे वारकरी अशा पावसामध्ये निघाले आपल्या माऊलीसोबत आनंदात, काय टेन्शन नाही, भीती नाही, चिंता नाही. तर ही आहे वारी. ही या दिंडीचं नाव आहे 3 नंबर दिंडी, शेडगे दिंडी नंबर 3. जे उल्हास बाबा आणि शिंदे माऊली पण याबद्दल उल्लेख करत होते. माऊली उभ्या आहेत म्हणून ही लोक इथं उभे राहून भजन करत आहेत आणि हे ते भजन पावसामध्ये निर्विघ्नपणे सुरू असते. तर माऊली, यावर्षी आपली सोबत इथपर्यंतच, आम्ही तुम्हाला सोडायला विश्रांतवाडीपर्यंतच येऊ शकलो. माऊलींना प्रार्थना करू की माऊली लवकरात लवकर आम्हालाही तुमच्यासोबत पंढरीला न्या हो. ऊर भरून येतो. माऊली निघाले आहेत पुढे पंढरीच्या वाटेवर आपल्या सख्याला भेटायला. पुन्हा भेटूयात, तुम्ही सोबत राहा वारीच्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आम्ही आत्ता आलो विश्रांतवाडीवरनं, इथं स्टॉप घेत असताना आम्हाला हे शॉप दिसलं.
आमच्याकडे आता सध्या आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे कस्टमाइज टी शर्ट्सचे. तुम्हालाही कोणत्याही प्रकारचे कस्टमाइज टी शर्ट आम्ही म्हणजे जसं रिक्वायरमेंटनुसार बनवून देऊ शकतो. महाराष्ट्र जे आपल्या संस्कृती आहेत ज्या आल्या, आता वारी आले, गणेश चतुर्थी आले, या सणांसाठी लागणारे टी शर्टवर आपल्याला चांगल्या कॉटनमध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला रबर प्रिंट असलेली टी शर्ट मिळते.
हां हां हां, त्यांच्या डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की ॲड करू. रेडियंट हा यांच्या ब्रँडचं नाव आहे. त्यांच्यासोबत आमचं डिस्कशन झालं, व्हिडिओ आपलं यूट्यूब चॅनल यांनी बघितलं, यांना आपला कंटेंट आवडला, भेट द्या नक्की. तुम्हाला हवं असेल तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. रामकृष्ण हरी.